जिकडे आपल्याला जायचं आहे तिकडे पहिले एकचा टायमिंग होता, त्यामुळे मी खूप घाई गडबडीत ब्लॉग वगैरे एडिट केला, अपलोडिंगला ठेवला आणि घाई गडबडीत काम चालू आहे. थोडंसं इथून शेव वगैरे केलं आणि आता मी पूजाला विचारलं की पूजा, पाऊस येतोय, आपण उबरच बुक करून जाऊ, ठीक आहे. आणि तेवढंच आता मी हिला विचारलं की एकचाच टायमिंग आहे का, त्यांच्याकडून काय कॉर्डिनेशन झालं की नाही, फोन वगैरे आला की नाही. तेव्हा मला काय सांगते पूजा?
फोन सकाळी 9 वाजताच येऊन गेला.
आणि
एकच्या टायमिंगच्या ऐवजी 3चा टायमिंग केलाय.
आणि मला सांगितलं नाही तिने.
कारण का जर सांगितलं असतं तर लय स्लो केलं असतं, अजून स्लो केला. ऍटलिस्ट न सांगता ऍटलिस्ट पटापट झालं तरी. आता काय जेवायचं, आवरायचं, निघायचं.
हो, काय शातीर आहे ना. मग सांगायचं सर मी किती ह्याच्यामध्ये आहे की 1 वाजला आणि आपल्याला 1ला तिथे पोहोचायचं होतं. त्यासोबतच पूजाने मगाशी सगळं शिमला बटाटा की बटाटा शिमल्याची भाजी, भात, डाळ आणि त्यासोबतच चपात्या पण. जा, मी इथे इथे इकडे मी तुला काय म्हटलेलं, मी चपात्या खायचं बंद करणार आहे की चालू करणार आहे?
काय? मला नाही माहित, आठवत नाही.
मी तुला बोललो ना पूजा, खरं आठवत नाही?
अरे नाही आठवत आहे.
मी चपात्या सोडल्यात म्हणून लक्षात नाही.
चांगली गोष्ट आहे.
मी सांगून टाकलेलं हिला चपात्या नाही, बट आता बनवतो तर वेस्ट करायचं नाही आपल्याला, कारण की आपण काही व्हिडिओज बघितलेत यूट्यूबवरती की चपाती is actually not good for a health. एक एज नंतर काही प्रॉब्लेम्स होण्याची शक्यता असते वगैरे, तर चपात्या नको आहेत. भाकरी I would prefer the most. भात पण चांगला आहे, पण भाकरी बरं ती ज्वारीची, बाजरीची, तांदळाची कसली पण, बट भाकरी भले हिला नसेल बनवायची तर मी तरी बनवेल, पण ही बनवते पूजा बोलली है ना, बनवते ना, बनवते ना.
पीठ खराब झालंय माहिती आहे ना, बनवत होते.
अरे हा रे, पण मी बनवशील ना म्हणतो. पाऊस आला ना, तुला फिरायचं परत खाली? अरे कशाला रे, हा सगळे मोठी झाली का?
विंडो बंद करून गेली.
कोणी विंडो उघडली का पूजा? खरं सांग, पहिलाच 3चा टाइम होता आणि तुम्हाला असं एक सांगून ठेवलं खोटं खोटं.
मेसेज बघ, मेसेज बघ.
मेसेज बघू नको ना, नाही बघणार काय?
आता 3चा टायमिंग सांगितलंय तर जाशील 3 वाजता आता आंघोळ करायला.
मी आत्ताच चाललोय आणि पटपट तयारी करून घेतो. बेटा तू घाबरते बुवाला अजून, म्हणून तू जेवण खाते घाबरून त्याला. Time for lunch. भाजी, डाळ, चपाती आणि नंतरला भात. त्यांचं जेवण झालंय तर ते पार्टी आता टाइमपास करत बसलेत मस्तपैकी. आपण जेवण घेऊ because आपल्याला निघायचं बरोबर.
मी तरी टायमावर.
बरं मी एकटाच आहे, तू मॅक्सीवरतीच येणार आहे तशीच?
माझं काय 5-10 मिनिटात लगेच तयार होईल ना.
अच्छा हां, पण तरी दोघंही तयार नाही आहोत. बघू ना निघताना दिसेलच की कोण तयार आहे आणि कोणामुळे उशीर होत आहे. एक छोटा घास बाय. एवढं काम कर बेटा, मग मला जा जा देऊ नये ना, दे ना पूजाला देऊ नये. काम नाही ऐकत, काम नाही ऐकत, एक पण काम नाही ऐकत.
नाही ऐकणार ना तू? काम काम नाही ऐकणार ना? अच्छा, दाल भात कोणाला आवडतो? शाबाश शाबाश. आपलं जेवण होईपर्यंत तिथे तयारी चालू झाली कपड्यांची. काय बाबू? Thank you. अरे शबाश करत होती. अरे मी जेवतोय अजून बेटा, मी जेवतोय. पूजा पूजा.
अरे बापरे, नाही.
अजून जेवतोय बेटा, नंतर जेवण एवढं बाकी आहे ना, ते झाल्यानंतर तू उचल रे. घाई पडली जबरदस्ती.
ती म्हणते पटापट कर.
हो, किती घाई गाडी बेटा. इथे नाही, बेसिन मध्ये टाक, बेसिन मध्ये टाक, प्लेट बेसिन मध्ये टाक. शाबाश, हाय फाय, शाबाश बेटा. प्रॉपर प्लेट बेसिन मध्ये. प्लेट पुन्हा होतोय बघ.
चला.
चावी चावी खाली पडली, आवाज आला भाव्याच्या इथे. भाव्या उठली. माझी चावी. निघालो आहोत फ्रेंड्स आपण. एवढंच की स्कूटी पूजा काढते. स्कूटी नाही काढणार, बेसिक बॅग बिग ठेवून हेल्मेट वगैरे.
मी नाही काढणार आहे.
हा.
मी नाही काढणार आहे.
हा, माहिती आहे, असं ड्रेसवरती कसं जमणार?
ड्रेस वाटलं चिटकून बघ खाली.
गुगल मॅप लावला.
मी इकडं आले.
आम्ही थोडीशी पावडर लावत होतो, थोडंसं ऑइली ऑइली स्किन झाले. जास्त पावडर लागले नाही ना?
ते अपूर्वा बघून पण हसेल.
का?
शर्ट घ्यायला गेले.
अरे मग असं चांगलं शर्ट टाईपच नाही काय फिरायला, असं कुठं बाहेर जाताना काय घालून जायला तर?
अरे प्रत्येक वेळी जायच्या वेळी तू Shopping करतोय प्रत्येक वेळी.
मग पूजा नाचतीलच कपडे तर मग काय करणार मी, बोल बरं. थोडंसं लेट झालं फ्रेंड्स आपल्याला यायला. तिथं कदाचित इंटरव्ह्यू वगैरे चालू आहे. तुम्ही जय भीम, जय भीम. तुम्ही एकदम उशीर झाला का? जास्त वेळ झाला चालू मला. हाय. लय लेट झालं वाटतं आम्हाला यायला.
काम तो स्टार.
किती वाजता आले?
आम्ही 3ला झालो.
3.
हिची सासूबाई पण असते, ह्याची आई असते खूप जास्त.
अरे वा, आपण जस्ट गप्पा मारत बसलोय.
बॉटल सगळ्या बॅग सगळ्या ह्याच्यामध्ये कपाट उघडताना सगळ्या प्लास्टिकच्या बॉटल्स असतात. हा, आठवला.
अरे लास्ट टाइम भेटलं आपण.
हे पण कपल व्हिडिओजच करतात.
अच्छा, शाळेत गेला असेल आता संध्याकाळी. तुमचं नाव दादा?
Swapnil Salunke.
अच्छा, nice to meet you sir. का तुमच्या मुलाचं?
Rudra Salunke.
Rudra.
Rudra. Rudra.
Yes. नाही नाही, चालेल चालेल.
मुलगी आहे का? हाय, कशी आहेस? बाबू आमची घरी आहे, आम्ही दोघंच आलोय.
घरी आहे.
बाबूला आताच. नक्की नक्की ये, नक्की ये.
करून घे. डान्स कसं करणार?
लवकर कमर हलवायला सुरुवात करा.
स्टार्ट करतो. नाही नाही, करतो करतो करतो. असं डान्ससाठी ऑकवर्ड फील होतं, सगळ्यांसमोर डान्स कसं करणार? बाकी काहीही करू शकतो, डान्स नाही.
ते घेऊ ना पटकन, मी विसरली तो.
कोणतं?
स्टेप शिकवत कर ना, तेवढं थोडंच तरी घरी तर करत होता. फक्त गिटार वाजवायची आहे, कंबर हलवून.
ठीक आहे.
गिटार पण आहे, गिटार घरी वाजवत होते, पण तेवढंच तर करायचंय.
ठीक आहे, करूया करूया.
कर, करूया करूया.
थोडीशी हिंमत करू आता, पण एवढंच की कॉमेडी कॉमेडी दिसेल.
एक काही नाही, करा बघू तुम्ही दोघं.
Bye bye bye.
अच्छा, bye Bye bye. तुझं बोलणं झालं दया मावशीसोबत?
हा, काय नाही, ती खेळते, काही त्रास वगैरे देत नाहीये.
काय बोलणं? हम्म. हम्म.
आपल्या आपल्याच त्या खेळण्यांमध्ये वगैरे खेळते, व्यवस्थित राहते, फक्त आपल्या दोघांची आठवण करते.
हम्म.
हर्ष हर्ष हर्ष, तेवढंच.
<laughs> विचार. ऑफकोर्स मला असं वाटतं भाव्या भाव्या विचारत तर असेलच कुठे गेले उठल्यानंतर, कारण की ती झोपली तेव्हा आपण निघून आलोय ते गपचूप. बघू घरी जाऊ थोड्या वेळात इथून. आता 8:15 होता ते, 8:15 होता ते.
8, 8:15 वाजले.
एकदा तर मॅमशी बोलून घेऊ कधी निघायचं ते आणि लवकर निघू. निघायचं?
हा, चल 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 चल.
चला, bye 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 bye.
Bye bye bye.
निघालो फ्रेंड्स आपण. एवढंच की त्या मावशीसोबत काही कॉन्टॅक्ट होत नाहीये, तर पाणी पण यायचा टाइम झाला. तेव्हा लिफ्ट आली पूजा, तेव्हा एकदाचा कॉन्टॅक्ट झाला दया मावशीसोबत किंवा थोडंसं रिलीफ भेटेल, नाहीतर तोपर्यंत ही टेन्शनमध्येच राहणार आहे. Because जर पाणी भरायला नाही भेटलं तर मग उद्या थोडासा प्रॉब्लेम होईल.
कोणीतरी दिसतंय का? कशाला सोडायचं मग जॉब हर्ष?
ए पागल नाही, आम्ही त्यात सॅटर्डेला आलो त्या दिवशी जाताना, मग नंतर लक्षात आलं सॅटर्डे बंद असेल. काय आहे, कॉंग्रॅट्स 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 कॉंग्रॅट्स. ऑफिस तर सोडलंय, बट त्याच्यानंतर जाता आता म्हटलं याच रस्त्याने आपण चाललो तर कोणतरी दिसलं पाहिजे. तर संकेत भेटला तितक्यात, आणि त्यात गुड न्यूजही भेटली की संकेत आता टीम लीडर झाला. Congrats once again. हा अच्छा, हा, अरे तर निघाला घरी डे शिफ्ट. आकाशी.
हाय, घरीच आहे. तिला घरीच ठेवून आलेलो इथं दुसऱ्या कामासाठी. खूप दिवसांनी फ्रेंड्स ऑफिस कलिगला भेटून बरं वाटलं. आता कलिग्स नाही आहेत बट एक्स कलिग्स. तर जाता जाता बस रस्त्यामध्ये इथे पाणीपुरीचं दुकान पडतं एक, तर थोडंसं म्हटलं खाऊन घेऊ पाणीपुरी. खूप दिवस पाणीपुरी खाल्ली नाही तर
काय?
कशाचं रे?
बटाटा रगडा.
मी जस्ट पाणी आणायला गेलेलो बाजूच्या दुकानातून, तर अरे वा.
तशी पण आज माझी प्रॅक्टिस नाही झाली. साईड लाव.
तुझ्या गाड्या आहेत बाजू.
थोडं शिकू दे मला.
ब्रेक. हा, मग तेच बोलते, ब्रेक बाकी काय करायची गरज नाही.
हा काय? दाबलं मी.
ठीक आहे, दाबूनच धरावा लागेल ब्रेक, कारण की पाठी स्लोप आहे.
हा.
चला कुठे?
हील्स वाली चप्पल आहे ना, थोडं तरी जरासं केलं तरी प्रॅक्टिस होते.
प्रॅक्टिस होते दिवसाची. चला.
तेवढं तरी मी करू शकते आता की बाबा ती गाडी काढून पुढे घेऊ शकते, मागे घेऊ शकते, साईडला तरी घेऊ शकते. म्हणजे मला तेवढं तरी येतं आता.
येईल. हे तेच बोलते पूजा की अगोदर कसं मी दुकानात गेल्यावरती बाहेर गाडी उभा असायची, तर कुणी आल्यावरती म्हणजे कसं गाडी बाजूला काढायला जमत नव्हतं किंवा पूजा मला आवाज द्यायची, बट आता
काढू शकते ना मी गाडी.
हा पेस्ट्री घेऊन जातो फ्रेंड्स घरी. जेवणानंतर काहीतरी स्वीट. कोणती घेतले?
हे आपले नेहमीचे ते घेतलेत आणि एक सिंगल कोणती तरी होती.
हे कशाला डबा?
अरे आंघोळीचा तो हे झालाय ना, असं काय करतो साफ, त्याच्यात त्यांनी कलर केला होता ना.
Oil paint, oil paint.
बादली राहिली अजून बाथरूम मध्ये, बादली घ्यायची. ऐसा थोड़ा सा पका हुआ और 2-3 दिन रह जाएगा ऐसा देखो. नहीं तो हाँ, ये वाला ऊपर वाला पका हुआ है क्या ज्यादा?
मीडियम।
हाँ ठीक है, ये दे दो.
आधा डजन बस।
कैसा है?
40 का आधा।
एक डझन ही दे दो.
काय आहे ते?
ग्रेप्स.
ग्रेप.
80 का पाव, 150 का आधा किलो।
पाव किलो दे दो ना, दे दो.
400 ग्राम है, 120 का, मगर 100 रुपये देना।
अभी एक दो ज्यादा डाल दो.
एक दो क्या, उसमें 25-30 ज्यादा है।
एक सव्वाशे तर दुसरा 25-30 सव्वाशे.
बनाना किधर गए अंकल? इसमें गिन के 25-30 है और एक्स्ट्रा आपने 25-30 किधर डाला है क्या पता.
50 से ज्यादा है वो।
आता हे तिसरा स्टॉप. मला वाटलं डायरेक्ट आपण घरी जाऊ, बा पूजा दमली वगैरे असेल एवढं सगळं तिथे टाइम स्पेंड केलं तर, पण नाही, शॉपिंगसाठी खूप ताकद येते तिच्यामध्ये. आणि तिचीच असेल तर, तिच्या आवडीचं काय असेल तर. काय झालं?
लगाते हैं सीधा, मतलब पैकिंग के लिए इजी रहता है वो।
काय आपल्यासाठी मला बोलवायची काय गरज होती?
हे 900 रुपये आणि हे 350 रुपये म्हणून बोलवलं.
त्याच्यात काहीतरी असेल ना क्वालिटी.
ते जरा जाड आहे, ते जरा हलकं आहे. इसका अंकल कम कर दो ना.
25 कम.
क्या क्या क्या?
मतलब 150 कम किया हुआ डैड ने तो. पापा करेंगे.
ते करतील बोलले ना, ते बघ बोलले अजून.
अपन तो ज्यादा बोलते नहीं.
आपने क्या कम किया? 900 में से कितना कम किया? 25 रुपये.
जिसको भाव ही 1000 रुपये का.
क्वालिटी वापरेगा तो याद करेगा.
एक्स्ट्रा जे काही डबे, कारण की आपलं कलरिंगचं जस्ट काम झालंय, तर त्याच्यामुळे काही डब्यांमध्ये कलर वगैरे लागलाय, परत जुने पण झालेत. सॉरी, बादल्या, डबे नाही, बादल्या.
पूरे वसूल के जाओगे आप लोग.
800 करू क्या?
कुठला कुठला?
850, 850.
कुठला असतं?
850 कैसे? 800.
कितना बोला आपने? कितना बोला उनको?
बाल्टी का?
70 रुपये दिया ना मैंने.
हाँ, दिया दिया.
तुमका वॉच कौन सी Company का है?
Thank you.
जी शॉप.
कितने का लिया था?
मतलब 10 का था, बट 8600 डिस्काउंट में.
लगाई वो.
मेरे भी व्हाट्सएप वो कर देना.
हमारा वहाँ डिमांड नहीं है.
जी शॉक मतलब दिखता है, वो दिखता ही है, क्लियरली दिखता है. एंड वॉचेस का थोड़ा डिमांड है जी शॉक का.
पहिल्यांदा कोणीतरी भेटलं ज्यांनी वॉचची तारीफ केली जी शॉपची.
नहीं, अच्छे अच्छे वॉचेस आते हैं जी शॉक के एक्चुअली.
नहीं, किसी को मालूम नहीं है, जिसको पता है ना जी शॉक का, उसी को पता है.
जिसको ब्रांडेड वॉच पता है उनको भी.
उनको ही पता है. बसली का?
थांब, नाही बसले. जायच्या अगोदर पासून घेतले.
ओके.
हे घे.
आता नवीन पैकी आपण इडलीचं बॅटर घ्यायला आलोय. आता आप्यांचं भांडे घेतलंय, तर आप्पे बनवायला पीठ पण पाहिजे.
थांब, इथेच थांब.
असं वाटतं घरी कधी जाऊन पटपट फ्रेश व्हायचंय आणि बुग्गूला पण भेटायचंय, बट इथे की इथे शॉपिंग संपतच नाहीये. आता झालंय सगळं काय की बाकी अजून?
चालेल, चल बसू.
बस, मॅटर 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 झालं मॅटर. चपल्यांच्या आवाजानेच लगेच ओळखेल. हळूहळू, एक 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 घे.
अरे हा.
तर मला नको बेटा खुर्चीवर बसायला. तू तू रडली घरी? अरे बाप. चादर चेंज करण्यात आलोय फ्रेंड्स बेडची, कारण की थोड्याच वेळा अगोदर बुगुनी त्याच्यावरती
सुसू नाही, कलर काम केलं होतं, ते धुवायचेच होते म्हणून ते काढले नव्हते.
मग आता तिने सुसू पण गेली ना.
ए, साईडला हो तिथून.
<laughs> लगेच मम्मा ओरडली, बरं झाला. काय? हा, काय काय मम्मानी काय? ए पूजा, तू ओरडली तिला?
हो, ओरडली.
जाऊ दे, ती असंच करते, जाऊ दे.
बस.
हा, बस झालं, बस. अरे ते माझ्यासाठी वाढलंय ते, तू का बस बोलते? हा बेटा, हा हा हा, आम्ही जेवलो. हा, एक छोटा घास.
मी मलाच घेत होती, ते उरलंय ते. नाही जायचं बसा.
शाबास.
काय करते बेटा? चटईचा का समोसा बनवून ठेवलाय?
काय हवंय?
काय शोधतेय?
काय हवंय काय?
काय तू काय आणायला बोललीस तिला?
काय शोधते तू?
काय पडलंय?
हो, रिमोट शोधते, रिमोट शोधते.
रिमोट शोधते. माझ्या हातात काय हे काय?
रिमोट.
तू <laughs> अरे मीच लावतोय पिक्चर तो. कोणता बघायचा?
काय तो आवडतो?
अवश्यम ना, आवेशम. अरे मीच लावणार आहे बेटा, तू उगाच रिमोट शोध. मला वाटलं काय शोधायला लागली, इतक्या वेळ झाले इथं तिथं.
बाई, काय गो, तू जे काय करतेस ते चांगलं नाही.
आवेशम पूजा ह्याच्यामध्ये मल्याळम मध्येच आहे.
नाही, हिंदीमध्ये पण आहे.
ते काय ते बघ.
मग मल्याळम मध्ये असेल तर नको लावू.
तुला बघून ती पण पालीला घाबरेल. जा बेटा, ठेवून ये जा, ठेवून ये आतमध्ये जा. बघ काय पूजा, काय बेटा आतमध्ये काय आहे?
कुठे गेली?
मी पण शोधते. <laughs> मिर्झापूर 3 बघून घेऊ, दुसरं बघण्यासारखं सध्या हे मन करतंय. नको मला काय नको बेटा, बस बस, thank you. पूजा,
गेली का?
तुझ्या ओरडण्याने काय होणार आहे? ती गायब होणार आहे का?
पिलो दे ना प्लीज, मम्माची कंबर दुखते ना, पिलो दे.
झोपून गेले, काम सांगितलं की झोपून गेले ना. नाही ऐकणार बेटा, काम नाही ऐकणार. तर येस फ्रेंड्स, असा होता आजचा काही दिवस. त्याच्यामध्ये आपण एका ठिकाणी बाहेर गेलो होतो. तर आता मंडेला तुम्हाला दिसेल शॉर्टमध्ये कुठे गेलेलो काय ते. आणि त्यासोबतच संध्याकाळी मग येताना काही शॉपिंग केली, काही गोष्टी हव्या होत्या घरातल्या त्या. आणि आज निघता निघता उशीर कोणामुळे झाला ते तुम्ही पण बघितला.
ए, तुझ्याचमुळे झालंय.
तुझ्यामुळे झाला, तुझ्यामुळे.
ए भाव्या, कोणामुळे लेट झालं? वाव, भाव्याने छान छान.
होप सो ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. इतका वेळ दिला तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळे नवीन ब्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye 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 कर, बा पण कर ना.
आणि आजचं सॉन्ग ऑफ the day?
इकडे बा कर.
आजचं सॉन्ग ऑफ the day बघू, सॉन्ग ऑफ the day बोल.
बा कर. अरे अरे.
कुठे चाललाय?
अरे ओके.
सगळ्यांना बाय करायला सांगते. त्यावेळी पूजाने फोन पकडला, ती स्वतःच हे करते. हळूहळू होईल तिला पण. She will come into it. Dil Se movie मधलं फ्रेंड सॉन्ग आहे.
लाव ना. आणि टीका पण लाव.
दिल से रे.
अरे मग.
दिल तो आखिर दिल है ना, मीठी से मुश्किल है ना, पिया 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 जिया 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 दिल से रे.
छी, तुझ्या अंगाची पावडर लावते ना भाव्या. मी करते.
आज तुला लाईट नाही बंद करायची पूजा?
करायचं बघ नाही बघ ना किती छान चालू.
पण हे काय काय मसाज देते का तो बॉटलवाला?
पावडर अरे, ते ब्लेंडरने माहिती ना पावडर.
अच्छा, हा. तू पावडर लावते मम्माला. डोळ्याला कोण लावत होतं बेटा पावडर? टिक्का लावते, टिकली ते काजळ. काजळ. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, शाबाश.